नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. प्रपंच हा मायेचा खेळ आहे, ते सुखाचे मृगजळ आहे हे कधी विसरू नका. या मायेच्या प्रापंचिक मृगजळामध्ये धावत सुटलात तर सद्गुरूंच्या कृपेचे अमृत व वरदहस्त कधीच मिळणार नाही. स्वामींच्या सर्व भक्तांना स्वामी महाराजांच्या लीलेत, कथेत, नामस्मरणात, उपासनेत दृढ असा भक्तीभाव व एकचित्तता असली पाहिजे. स्वामी सांगतात, सात्विक लोकांच्या हातात पैसा राहिला पाहिजे. पैसा ही एक मोठी शक्ती आहे. अयोग्य माणसाच्या हातात पैसा गेल्याने नुकसान होत असते. ज्या लोकांजवळ खूप पैसा आहे त्या लोकांजवळ सात्विकता, आध्यात्मिकता असली पाहिजे, हिंमत असली पाहिजे, ध्येयदृष्टी असली पाहिजे. स्वामी सांगतात, संसारात आणि या जगात वावरताना क्षणोक्षणी सावध राहिले तर होणारे बरेच नुकसान टळते. उद्यासाठी, म्हातारपणासाठी आपण भविष्य निधी जमवून ठेवतो, मग पुढील जन्मासाठी का काही करू नये? जो फक्त आजचेच बघतो आणि स्वतःचेच बघतो तो बुद्धीचा कंगाल आहे. स्वामी सांगतात, उपवास करून देह कष्टवू नका, अखंड नामात राहून देह भावनात संपवून टाका, याने परमेश्वर तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि परमेश्वराची भेट झाली तरीही त्याच्याकडे नामाव्यतिरिक्त, नामस्मरणाव्यतिरिक्त दुसरे काहीही मागू नका. स्वामी सांगतात, संसारात भगवान दुर्लभ नाहीत तर त्यांचे तत्व जाणून त्यांना शरण येणारे भक्तच दुर्लभ आहेत, कारण भगवंताला जर शोधले तर भगवंत सर्वच ठिकाणी प्राप्त होतो. स्वामी सांगतात, जसे एखाद्या वस्तूचा विमा उतरवलेला असल्यावर त्या वस्तूच्या बिघडणे, तुटणे, फुटणे याची चिंता राहत नाही, तसेच शरीर, इंद्रिय, मन, बुद्धीसहित स्वतःला भगवंताला समर्पित केल्यावर साधकाला आपल्या गतीविषयी कधी किंचित मात्रही चिंता राहत नसते. अध्यात्मात दृढ व निःसीम भक्तिभाव असणे फार महत्त्वाचे आहे. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.